अचानक शरीरात थकवा येतो, हाडांमधून कटकट आवाज येतो, सांधे दुखतात, उत्साह संपतो. अनेकदा त्रास इतका वाढतो की वेगवेगळे सप्लिमेंट्स घेण्याशिवाय पर्यायच उरत नाही. शारीरिक कमजोरी आणि निराशेचा हा भयानक अनुभव आयुष्यात अनेकांना येतो. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की शरीराला पुन्हा शक्ती देण्यासाठी, हाडांमध्ये नवीन ताकद भरण्यासाठी आणि मेंदूला पुन्हा तल्लख बनवण्यासाठी निसर्गाने आपल्याला असे चार शक्तिशाली पदार्थ दिले आहेत जे आज सुद्धा आपल्या किचनमध्ये असतात, पण दुर्दैवाने आपल्याला त्यांची कल्पनाच नाहीये. हे पदार्थ दिसायला जरी साधे असले तरी जर विशिष्ट पद्धतीने खाल्ले गेले तर शरीरावर रामबाण काम करतात. शरीराच्या आतमध्येच आजारांचं नामोनिशान मिटवणाऱ्या या पदार्थांना फक्त आठ तास पाण्यात भिजवून खा, शरीरात असा योग बनेल जो शंभरपेक्षा जास्त आजारांना फायदा देईल. एकविसाव्या शतकामध्ये हृदयविकार, हाडांच्या वेदना, मेंदूचे आजार, त्वचाविकार हे त्रास गंभीर बनलेत. पण हे घरगुती पदार्थ योग्य पद्धतीने खाल्ल्याने सर्व शारीरिक त्रास कमी व्हायला लागून आपले लाखो रुपये सुद्धा वाचतील. आयुर्वेद संहितेत स्पष्ट उल्लेख असलेले, त्याचबरोबर सायन्सच्या कसोटीतही खरे उतरलेले हे चार पदार्थ नेमके कोणते आहेत, त्यांना किती प्रमाणात खायचं, त्यांना केव्हा खायचं, नेमकं भिजवूनच का खायचं, या सर्व गोष्टी पूर्ण लक्ष देऊन ऐका तरच फायदा मिळेल. हे पदार्थ एवढे साधे आहेत, यांच्याकडे पाहून तुम्हाला वाटणारही नाहीत की एवढे शक्तिशाली असतील. म्हणूनच JIVAN URJA चिकित्सेच्या माध्यमातून आम्ही या सर्व पदार्थांची विस्तृत माहिती देतोय. व्हिडिओचा एक मिनिटही चुकवू नका. अनेकदा आपण शारीरिक त्रासांचं उत्तर महागड्या सप्लिमेंट्समध्ये शोधतो, पण मी खात्रीने सांगतो की निसर्गाने आपल्याला एक असा खजिना दिलाय जो शंभर टक्के नैसर्गिक असून भरपूर फायदा सुद्धा देतो आणि याचा कुठला दुष्परिणाम सुद्धा नसतो. आणि यातील सर्वात पहिला पदार्थ आहे छोट्या आकाराचे बदाम. मित्रांनो, बदामाला जीवनसत्वांचं पॉवर हाऊस मानलं जातं. बदामामध्ये मोठ्या प्रमाणात कॉपर, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि खास करून सेलेनियम आढळतं. सेलेनियम हे असं मायक्रो न्यूट्रिएंट आहे ज्यामुळे तुमचे केस, नख आणि थायरॉइड ग्लँड मजबूत राहते. बदामाला व्हिटॅमिन ईचा सर्वोत्तम स्रोत मानलं जातं. व्हिटॅमिन ई तुमच्या त्वचेला चमकदार आणि तेजस्वी ठेवतं. व्हिटॅमिन ई डोळ्यांची सुद्धा काळजी घेतं आणि हृदयासाठी अत्यंत गरजेचं असतं. बदाम खाल्ल्याने दात आणि हाडे मजबूत होतात, मेंदू तल्लख होतो, त्याचबरोबर वजन कमी करायलाही मदत होते, कारण बदामामध्ये असतं प्रोटीन, फॉस्फरस, फॅट्स आणि फायबर, जे रक्तातली साखर कमी करायला सुद्धा मोठी मदत करतं. तसं तर बदामाचे हजारो फायदे आहेत, पण नेमके कोणते बदाम? आपण बोलतोय छोट्या आकाराच्या देशी बदामाबद्दल. हे बदाम कॅलिफोर्नियाच्या बदामापेक्षा आकाराने लहान असतात, पण त्याचे फायदे जबरदस्त असतात. कॅलिफोर्नियाच्या म्हणजेच अमेरिकन बदामापेक्षा या बदामामध्ये जास्त प्रमाणात तेल असतं. बदाम तेलात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं, जे हृदय, मेंदू, त्वचा, केस, डोळे या सर्व अवयवांसाठी अत्यंत फायदेशीर ठरतं. म्हणूनच तुम्ही देशी बदामच खरेदी करा. हे तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळून जातील.
पुढचा पदार्थ आहे अंजीर. अंजीर जांभळ्या रंगाचं असतं, यात भरपूर बिया असतात आणि जास्त करून लोक सुका अंजीर खातात. मित्रांनो, अंजीर हे पचन संस्थेवरचं रामबाण औषध आहे. जर तुम्हाला बद्धकोष्ठता असेल, पोट साफ होत नसेल तर अंजीर नक्की खाऊन बघा. अभ्यासात तर हे समोर आलंय की अंजीर खाल्ल्याने आतड्यांमधला मल सहजतेने बाहेर पडतो. अंजीर प्रजनन समस्यांवर देखील अत्यंत फायदेशीर असतं. याने पुरुषांमध्ये वीर्यवृद्धी होते, लैंगिक ताकद वाढते, स्त्रियांमध्ये हॉर्मोनल बॅलन्स होऊन पाळी नियमित येते आणि त्यांची फर्टिलिटी सुद्धा वाढते. त्वचेसाठी सुद्धा अंजीर खूप उपयुक्त आहे. अंजीर अँटी इन्फ्लामेटरी असतं, यात असे अँटीऑक्सिडंट असतात जे त्वचेचा दाह कमी करतात. त्यामुळेच कुठल्याही स्किन लोशनपेक्षा अंजीर त्वचा विकारांवर अत्यंत जास्त उपयुक्त असतं. मित्रांनो, अंजीर एक मल्टी न्यूट्रिशन फूड आहे जे शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. अंजीर कोलेस्ट्रॉल कमी करतं, सांधेदुखी कमी करतं आणि लिव्हरला पण मजबूत ठेवतं. आणि पुढचा पदार्थ आहे अक्रोड. तुम्ही अक्रोडला नीट बघा, अक्रोड दिसायला माणसाच्या मेंदूप्रमाणे दिसतं. निसर्गाचा चमत्कार बघा की आज अभ्यासातून हेच समोर आलंय की अक्रोड मेंदूसाठी एक सुपरफूड आहे. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असे असतात जे शाकाहारी अन्नातला सर्वात प्रभावी सोर्स आहेत. म्हणूनच अक्रोडने बुद्धी तल्लख बनते, मेंदूच्या पेशी कायम तरुण राहतात आणि न्यूरोलॉजीच्या कोणत्याही समस्यांमध्ये अक्रोड मोठी मदत करू शकते. हेल्दी फॅटचा सगळ्यात मोठा सोर्स असल्यामुळे अक्रोड खाल्ल्याने बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढतं. नसांना पुन्हा ताकद मिळते, रक्ताच्या गुठळ्या बनत नाहीत, रक्तवाहिन्या निरोगी राहून हार्ट अटॅकची शक्यता मोठ्या प्रमाणात कमी होते. अक्रोडचा आणखी एक फायदा आहे जो बहुतांश लोकांना माहितीच नाहीये, तो म्हणजे अक्रोड कॅन्सर सेल्सला सुरुवातीच्या स्टेजलाच संपवू शकतो. पण अक्रोड नेमके किती खायचे याबद्दल आपण थोड्या वेळातच माहिती घेऊ. आणि आता आपल्याकडे आहे आपल्या लिस्टमधला शेवटचा पदार्थ. हा पदार्थ जाणण्याआधी जर तुम्हाला गुडघ्याला सूज येत असेल, गुडघ्यात पाणी झालं असेल, गुडघेदुखीमुळे दहा मिनिट पण चालता येत नसेल तर गुडघेदुखी आणि कंबरदुखीच्या ॲडव्हान्स स्टेजला नैसर्गिकरित्या मात करण्यासाठी JIVAN URJA चिकित्सालयाच्या अथक प्रयत्नांनी विकसित केलेल्या नी आणि स्पाइन करेक्शन या दोन प्रोग्रामचा एकदा तरी नक्की अनुभव घ्या. या प्रोग्राम्समध्ये असे काही विशेष उपचार असतात ज्यांच्या मदतीने आजपर्यंत शेकडो व्यक्तींच्या कंबर, सायटिका आणि गुडघ्याच्या वेदना कमी होऊन कॉम्प्लिकेटेड त्रासांमध्येही मोठा फायदा झाला आहे. आज भारतात गुडघ्याच्या त्रासांनी अकराळ विक्राळ स्वरूप धारण केलंय, पण जीवन ऊर्जाने शोधून काढलेल्या परिणामकारक उपायांनी नैसर्गिकरित्याच तुमच्या हाडांच्या वेदना आपोआप दूर होऊ शकतील. जर तुमच्या ओळखीमध्ये कुणाला गुडघ्याचा किंवा मणक्याचा असह्य त्रास असेल आणि त्या व्यक्तीला बरं होण्याचा मार्ग मिळत नसेल तर त्याला जीवन ऊर्जाला आवर्जून संपर्क करायला सांगा. कदाचित तुमच्यामुळेच त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये एक नवीन प्रकाश येईल. आणि आता आपल्या लिस्टमधील शेवटचा शक्तिशाली पदार्थ म्हणजे मनुके.
द्राक्षांना वाळवून मनुके बनतात. नैसर्गिकरित्या हे गोड असतात, पण यात भरपूर फायबर आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे अन्न पचवायला मोठी मदत करतात. जर तुम्हाला थकल्यासारखं वाटत असेल, काम करायचा उत्साह नसेल आणि महागडे सप्लिमेंट घेऊन सुद्धा फरक जाणवत नसेल तर एकदा मनुके नक्की खाऊन बघा. आधुनिक रिसर्चनुसार मनुक्यांसमोर मोठे मोठे एनर्जी ड्रिंक पण फेल झालेले आढळले. ज्या लोकांचं ब्लड प्रेशर कमी असतं, ज्यांना घाबरटपणा येतो, चक्कर येते, अशा लोकांना तर मनुक्याने जबरदस्त फायदा मिळतो. लोहाची कमतरता, रक्ताची कमी, हिमोग्लोबिनची कमी जर हे त्रास असतील तर मनुके या सर्व त्रासांवरचा एक प्रभावी नैसर्गिक स्रोत आहे. मनुक्यामध्ये बोरॉन नावाचा एक घटक असतो, जो कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी बरोबर मिळून हाडांना मजबूत ठेवतो. मनुक्यांमध्ये दात आणि हिरड्यांच्या कोणत्याही समस्या दूर करण्याची क्षमता असते. मित्रांनो, आज आपण हे जे चार सुपर फूड बघितले, हे कधी आणि केव्हा खायचं हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असतं, नाहीतर फायद्याऐवजी तोटाही होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला रात्री झोपण्याआधी एका वाटीत थोडं पाणी घेऊन चार बदाम आणि चार अक्रोड एकत्र भिजवायचे आहेत आणि दुसऱ्या वाटीमध्ये थोडं पाणी घेऊन दोन अंजीर आणि सहा मनुके भिजवायचे. दुसऱ्या वाटीतलं पाणी खूप आपल्याला थोडं घ्यायचं आहे. आता आपल्याकडे दोन वाट्या आहेत, एकामध्ये अक्रोड आणि बदाम आहेत आणि दुसऱ्या वाटीत अंजीर आणि मनुके आहेत. दोन वाट्या घ्यायचं कारण म्हणजे अक्रोड आणि बदाम ज्या पाण्यात भिजवले ते पाणी आपल्याला वापरायचं नाहीये, कारण भिजवल्यामुळे बदाम आणि अक्रोडातल्या सालीतले अँटीन्यूट्रिएंट्स भिजवलेल्या पाण्यामध्ये उतरतात, जे फायद्याऐवजी जास्त नुकसान करू शकतात. त्याउलट अंजीर आणि मनुके अशा मेव्याचं पाणी आवर्जून प्यायचं असतं, कारण या पाण्यात मेवातले जीवनसत्व उतरतात, म्हणून आपल्याला हे पाणी फेकायचं नाहीये. सकाळी उठून पहिल्यांदा बदामाचे साल काढायचं. बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की बदामाच्या सालीत पण जीवनसत्व असतात, पण आयुर्वेदात असं म्हणलं आहे की बदामाची साल बदामातले जीवनसत्व शोषून घेण्यात अडथळा निर्माण करते. जर बदाम खाऊन काही फायदाच होत नसेल तर खाल्ल्याचा उपयोग काय होणार? म्हणून पूर्वीच्या काळी सुद्धा आपली आजी वगैरे बदाम रात्रभर भिजवून त्यांचं साल काढूनच खायला सांगायची. अक्रोडचेही जेवढी आपल्याला साल काढता येईल तेवढी काढायची आहे. आता आपल्याकडे असतील रात्रभर भिजवलेले मनुके, अंजीर आणि साल काढलेले बदाम आणि अक्रोड. आता यांना व्यवस्थित बारीक बारीक चावत चावत खायचं आहे. तोंडात बारीक त्यांची पेस्ट होईपर्यंत चावत राहायचं आहे. घाई गडबडीत खाल्ल्याने फायदा होणार नाही. बारीक चावून खाल्लेले पोटाला एक्स्ट्रा कष्ट करावे लागत नाहीत आणि या पदार्थांचा पूर्ण फायदा होतो. खाऊन झाल्यावर मनुके आणि अंजीर यांचं उरलेलं पाणी आपल्याला प्यायचं आहे. आता सर्वात प्रश्न आहे महत्त्वाचा की एक नेमकं खायचं किती? सकाळी उठल्यावर आधी पाणी प्या, त्याच्यानंतर फ्रेश व्हा, त्याच्यानंतर आपल्याला हळूहळू यातला एक एक पदार्थ खायचा आहे आणि काळजी घेतली की हे खाल्ल्यानंतर एक तास बाकी काही खायचं नाहीये. मित्रांनो, बदाम, अक्रोड, अंजीर आणि मनुके हे पदार्थ रोज खाल्ल्याने एवढा प्रचंड फायदा होतो, याच्यापुढे महागातले सप्लिमेंट्स पण फेल होतात.
शरीरातल्या नसांना शक्ती देऊन हाडांना आतून शक्तिशाली बनवण्याचं काम करतात हे चार पदार्थ. काही दिवसातच तुम्ही थकवा तर विसरून जाल, रक्ताचे दोष निघून जातील आणि चेहऱ्यावर एक नवं तेज येईल, हाडांमध्ये एक नवीन ताकद संचारेल. विश्वास ठेवा, काही दिवसात असा परिणाम होईल की तुम्ही विचाराल की मला हे आधी का नाही सांगितलं. याला तुम्ही कायमस्वरूपी पण खाऊ शकता, याचा कुठलाही साईड इफेक्ट नसतो आणि कमीत कमी दोन महिने तर नक्कीच करून बघा. अशा नैसर्गिक उपायांना थोडा वेळ लागतो पण अत्यंत खात्रीशीर परिणाम मिळतात. अनेक व्यक्तींना उतार वयात विविध शारीरिक समस्या भेडसावतात. योग्य उपाय न मिळाल्याने माणूस अंगावरच त्रास काढतो. अशा व्यक्तींसाठी तर आजचा व्हिडिओतील उपाय म्हणजे एक संजीवनी आहेत. जर तुम्हाला सांगितलेले उपाय फायदेशीर वाटले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा. त्याचबरोबर जर तुमचे गुडघे झिजले असतील, स्लिप डिस्क, सायटिका किंवा गुडघ्याचे कॉम्प्लिकेटेड त्रास असतील तर एकदा तरी पुणे येथील JIVAN URJA अस्थि चिकित्सालयात येऊन गुडघे आणि मणक्याच्या त्रासांसाठी विशेष रूपाने बनलेले प्रभावी नैसर्गिक उपचार आवर्जून करून घ्या. साल दोन हजार नऊ पासून हाडाच्या वेदनेने त्रस्त हजारो व्यक्तींवर या ट्रीटमेंटने यशस्वी उपचार झाले आहेत. स्क्रीनवर तुम्हाला बऱ्या झालेल्या अनेक पेशंटचे फोटो दिसत असतील. जर योग्य वेळी हे उपचार केले गेले तर हजारो व्यक्तींप्रमाणे तुम्हाला या ट्रीटमेंटचा सर्वोत्तम फायदा मिळू शकेल. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.